आहे 8 डिसेंबर, सुट्टीनंतर सोलापूर कांदा मार्केट, काल साप्ताहिक सुट्टी होती, तर सुट्टीनंतर आज सोलापूर मार्केटमध्ये आवक ही आपल्याला जेमतेम नॉर्मल दिसत आहे. म्हणजे फक्त 10 ते 15 गाड्यांची जी आवक आहे ती वाढ दिसत आहे. फक्त 185 गाड्यांची आज सोलापूर मार्केट येथे आवक आहे. सकाळचे 10 वाजत आहेत. लिलावाला पुढच्या 3 मिनिटामध्ये घंटा वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, चॅनलवर येऊन आपण बाजारभावाची परिस्थिती जाणून घेऊया, काय बाजारभाव आहे ते बघूया. लाल कांदा आणि जुना कांदा आज मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात दिसत आहे, पण जो खारीमट्टीचा कांदा आहे, म्हणजे मिक्स आणि थोडा डॅमेज प्रमाणातला कांदा, असा कांदा भरपूर शेतकऱ्यांकडे आहे. तर बघूया काय बाजारभाव जातोय. बांगलादेशने सध्या बघायचं झालं तर बांगलादेश सध्या मर्यादित स्वरूपात कांदा आयातीसाठी परवानगी दिली आहे. दररोज 30 टनाचे 50 IP दिले जाणार आहेत, हे तर आपल्याला माहिती आहे. काल मी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. भरपूर लोकांना तो व्हिडिओ आवडला, मी समोर येऊन व्हिडिओ बनवला होता. आणि या निर्यातीमुळे किंवा या 30 टनाचे 50 IPमुळे भारतीय कांदा मार्केटमध्ये कांद्याचा दर वाढण्यासाठी मोठा आधार लाभणार आहे असल्याचे चिन्ह दिसत आहेत. सर्वांना नमस्कार, सर्वांना गुड मॉर्निंग. अनिल नमस्कार. जगन जुना कांदा आलेला आहे. दिलीप नमस्कार. अशोक मौले नमस्कार. अशोक मुळे नमस्कार. लाईव्ह असल्यामुळे जरा वाचायला कन्फ्यूज होते. आवक किती आहे गजानन? आजची आवक, गजानन यांची कमेंट आहे, आजची आवक किती आहे? आज 185 गाड्यांची आवक आहे. आज मार्केट काय जाईल याच्यावर आज कांदा भरला जाईल. म्हणजे भरपूर शेतकरी आज बघत आहेत की बाजारभाव काय जाईल. त्या उद्यापासून आवक वाढण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवारपासून मी म्हणतोय आवक वाढण्याची शक्यता आहे. बाजारभाव कसा जाईल त्याच्यावर आज डिपेंड आहे. आज बाजारभाव काय जाईल ते आपल्याला बघायचं आहे. 16 लाईक झालेले आहेत. जेवढं लवकर लाईक करचाल तेवढं मलाही उत्साह येईल आणि बाजारभाव आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये लाईव्ह बाजारभाव सुरू होईल. नागनसुरे यांचा लिलाव दाखवा. सर्वांचा लिलाव मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. थोडा थोडा लिलाव बघूया सर्वत्र काय काय बाजारभाव जातोय. तर त्या निर्यातीमुळे तर शेतकरी मित्रांनो, अजूनही 10 ते 15% आपल्याकडे उन्हाळी कांदा शिल्लक आहे. म्हणजे ज्यांच्याकडे 15 ते 20% चाळीमधला अजूनही क्वालिटीचा कांदा शिल्लक आहे त्या शेतकऱ्यांना घंटा वाजलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजूनही 15 ते 20% ज्या शेतकऱ्यांकडे चाळीमध्ये उन्हाळी कांदा किंवा क्वालिटीचा कांदा शिल्लक आहे त्या शेतकऱ्यांसाठी थेट फायदा होण्याची दाट शक्यता आहे. कारण या निर्णयामुळे बांगलादेशला जो कांदा निर्यात होणार आहे या निर्णयामुळे आता या शेतकऱ्यांची थेट फायदा होण्याची शक्यता आहे. बरं, ह्या निर्णय कुठंपर्यंत चालू राहील, कुठंपर्यंत चालू राहू शकतो असा अंदाज बांगलादेश काही वृत्तपत्रानुसार मी सर्च करून पाहिलेला आहे. कुठंपर्यंत निर्यात राहणार आहे, किती दिवस कांदा जाणार आहे. तर बांगलादेशमध्ये नवीन कांद्याचे जोपर्यंत पीक येऊन तेथील मार्केट भाव हे स्थिर नाही राहणार तोपर्यंत कांदा निर्यात सुरू राहणार ही माहिती समोर आलेली आहे.
ओके, आणखीन बघूयात. NND नाही बघा बरं.
ओके, बघूया इथला लिलाव बघूया. नवीन कांदा आहे, नवीन कांद्याकडे आपण फोकस करूया. काय बाजारभाव जातोय बघूया. गरवा आहे, नवीन आहे, लाल आहे, जुना आहे, सर्व कांदे आपण थोडं थोडं बघण्याचा प्रयत्न करूया. इथं NND यांचा नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. 500 लोक सध्याला आहोत. भरपूर लोकांना जाणून घ्यायचा आहे आजचा बाजारभाव. तर मी जास्त काही बोलणार नाही, तुम्ही लिलाव बघा, सर्वांच्या लक्षात येईल. आता गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे.
3.5, 3.5,
चिंगळी कांदा आहे, 350 रुपये गरवा चालू आहे.
3.5, 350, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये. जाने क्या हो?
350 रुपये चालू आहे. बघूयात मोठे कांदे.
300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1050, 1150, 1200, 12.25, 12.5, 12.75, 13, 13.25, 13.5, 13.75, 14, 14.25, 14.5, 4.75, 15, 15.25, 15.5, 5.75, 5.75, 16, 16, 16, 16.25, 16.5, 16.75, 17, 1700, अरे 17, 17, 17, खतरा है खतरा.
हा, ओ मला बघा. ओ बापरे, 1200 रुपये गोल्टी चालू आहे. गरवा कांदा आहे. चॅनल बघूया. 1650 रुपये.
गोल्टी कांदा 1700 रुपये चालू आहे. शेतकरी मित्रांनो, हा गरवा कांदा आहे, 17 रुपये भाव चालू आहे.
17, 17, 16,
नक्कीच आपल्याला 100% इन्क्रीज दिसलेला आहे. 100% आपल्याला निर्यातीचा फायदा होत आहे. 1700 रुपयेपर्यंत गोल्टी कांदा चालू आहे. NND यांचा लिलाव आपण बघत आहोत. पुढे लाल कांदा, नवीन कांदा आहे, एक चिंगळी कांदा, हा एक चिंगळी कांदा वक्कल आपल्याला 350 रुपयेपर्यंत गेलेला आहे. पुढे नवीन कांदा बघूया.
1250, 1350, 1400, 1450, 1550, 1650, 1650, 1700,
1700 रुपयापर्यंत नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. अजून लिलाव पूर्ण झालेला नाही आहे. नक्कीच आपल्याला सकारात्मक चिन्हे दिसण्याचे प्रयत्न दिसत आहेत. 1800 रुपये चालू आहे. तिसरी वक्कल आहे, तिसरी वक्कल आहे नवीन कांद्याचा, लाल कांद्याचा 1800 रुपये चालू आहे. शेतकरी मित्रांनो,
75, 1875, 1875, 1875, 1875, 1875, थोड़े में आया 1875 रुपये,
1900 रुपये पर्यंत जातोय.
बराबर 1900 रुपये तीन बार.
18
चलो आगे.
19 रुपये 3.
खाली 100.
तर शेतकरी मित्रांनो, नवीन लाल कांदा 1900 वर गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, गोल्टी कांदा आहे आणि हा आपल्याला बाजूला गरवा कांदा सुद्धा 18 रुपयापर्यंत गेलेला दिसतोय. पुढे असाच नवीन कांदा आहे, 18 रुपयापर्यंत हा गेलेला आहे, पण तो थोडा साईज लहान आहे. पलीकडचा बघूया काय जातोय. हा 18 रुपये, त्याच्या पुढे 12 रुपये लिलाव चालू आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, सोलापूर मार्केट येथून तुम्ही हा बाजारभाव बघत आहात. 1310 रुपये गेलेला आहे, 1310 रुपये पुढं आणि त्याच्या पुढं चिंगळी आहे लाल, 1310,
1310 रुपयाने गोल्टी गेला आहे. आपण बघूयात पुढे आणखीन दुसऱ्या वक्कलकडे.
525 रुपये चालू आहे.
25 रुपये, 525
मिनी चिंगळी आहे तो, म्हणजे चिंगळीपेक्षा थोडा साईज मोठा होता. 525 रुपये गेलेला आहे आणि भरपूर लहान चिंगळी तो जो होता तो 300 रुपयाच्या जवळ गेलेला आहे. पुढं गरवा बघूया, 1-2 लॉट.
12.25, 12.5, 13, 13.25, 13.5, 14, 14.15, 14.25, 14.75, 15, 15, 15.15,
जालिंदर जातोय, जुन्याकडे जातोय, 2 मिनिटं.
16.25,
16.25, 16.5, 17,
2000, 25, 50, 75, 2100, 25, 50, 2150 करो.
2150 रुपये गरवा गेलेला आहे. आणखीन एकच लॉट बघूया आपण, त्यानंतर ना नवीन लाल कांद्याकडे आणि जुन्या कांद्याकडे जाऊया.
2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, जाने 2300, 2300 रुपये, 2300 रुपये करो भाई.
ओके, गरवा कांद्याचा आपल्याला 2000 रुपये, 23 रुपये, 21 रुपये असा गरवा कांदा गेलेला आहे आणि नवीन कांदा आपल्याला 18 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. नक्कीच बांगलादेशची जी बातमी आहे ती खरोखर ठरताना आपल्याला दिसत आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये तिसरी आणि दुसरी वक्कल आपल्याला भरपूर प्रमाणात चांगला बाजारभाव दिसण्याचा प्रयत्न आहे. पुढे व्हिडिओ पूर्ण बघत राहा, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. इथं नवीन कांदा आहे, आपण जुन्या कांद्याकडे जाऊया, इथला बाजारभाव बघूया काय जातोय.
कारंडे यांचा लिलाव चालू आहे. 1250 रुपये गोल्टी चालू आहे.
1300, 1300, 1325, 1350, 1350 जाम दे, 1350, 75, 1400, 1400 रुपये जाम दे, 25, 1450, 1450, 1450.
1400 रुपये लाल कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढचा भाव बघूया. साईज आहे, लाल कांदा वाळलेला आहे. हा 18 रुपयाच्या पुढं जाईल असा माझा अंदाज आहे. तुम्ही एकदा कमेंट करा. 1900 रुपये, 2000 रुपयेपर्यंत. ओके, 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. साईज आहे, कांदा वाळलेला होता. शेतकरी मित्रांनो, आता आपण जुन्या कांद्याचेही काही वक्कल बघूया. एक लॉट आपल्याला 2000 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. जुन्या कांद्याचा चाळीतला एक्सपोर्ट कांदा जर असेल, एक्सपोर्ट कांद्याला काय बाजारभाव भेटतोय ते आपल्याला बघायचं आहे. ओके, या ठिकाणी चाळीतला कांदा आहे, नवीन कांदा आहे. बघूया काय भाव जातोय. 2000 रुपये चालू आहे. साईज आहे, चाळीतला कांदा आपण बघत आहोत. जवळजवळ 8 महिने 10 महिने साठवलेला कांदा आहे. 2000 रुपये बाजारभाव चालू आहे. उन्हाळा कांद्याचा बाजारभाव आपण सध्याला बघत आहोत. व्हिडिओला लाईक करून घ्या. सोलापूर मार्केट येथून तुम्ही व्हिडिओ बाजारभाव बघत आहात. 185 गाडीची आज आवक आहे. 2000 रुपये क्रॉस केलेला आहे कांदा. उन्हाळी कांदा 2050 रुपये असा फायनल गेलेला आहे. 2300 रुपयेपर्यंत एक लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. 23 रुपयेपर्यंत गेलेला आहे. मला जरा यायला उशीर झालेला आहे. 23 रुपयेपर्यंत असा हायेस्ट मार्केट आपल्याला आता सध्याला उन्हाळी कांद्याचा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, निर्यातीची जी बातमी आहे त्यामुळे आपल्याला बाजारभाव हे जेमतेम सारखे दिसत आहेत. तरी अजून सुद्धा आपल्याला 2500 रुपये किंवा 3000 रुपये असा बाजारभाव दिसून येत नाहीये. तरी बघूया पुढच्या 10 मिनिटांमध्ये. बहुतेक आज मार्केट बघायचं असेल, सर्व महाराष्ट्रामध्ये एकमेकांना मोठमोठ्या मार्केटला बघायचं असेल, एकमेकांच्या मार्केटला एकमेकांचं मार्केट बघायचं असेल, कोणत्या मार्केटमध्ये कसा जात आहे त्या हिशोबानं उद्या आपल्याला बाजारभाव करेक्ट उद्या बाजारभाव दिसण्याची शक्यता आहे, कारण आज बाजारभाव हे जे आहे ते थोडं इन्क्रीज झाल्यासारखं दिसत आहे. नवीन उन्हाळी कांदा, चाळीतला कांदा आपल्याला 23 रुपयेपर्यंत गेलेला दिसलेला आहे. इथं नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे, बघूया काय जातोय.
950, 1050, 1075 रुपये, 1075 रुपये.
परशुराम रामराम, परशुराम यांचा कमेंट आहे, नमस्कार.
15, 15, 15, 15, 15.5, 15.5, 16.25, 16.5, 1600 रुपये, 1600 रुपये जाते क्या? 1600 रुपये, 16, 16.15, 16.5, 17, 17 बोले लो, 1700 रुपये, 1700 रुपये जाते क्या? 1700 रुपये, 1700 रुपये, 17.25, 17.5, 17.5, 17.5, 1750 रुपये, 1750 रुपये.
ओके, एक लॉट 17.5 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं 2000 रुपये चालू आहे.
2075, 2075, 2100 रुपये, 2100 रुपये जाते क्या? 2100 रुपये, 2100 रुपये,
2100 रुपयापर्यंत चालू आहे. नवीन कांदा बघतोय आपण, 21 रुपये चालू आहे. परशुराम यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? परशुराम 185 गाड्यांची आवक आहे. 21 रुपयापर्यंत नवीन कांदा आपण बघितलेला आहे, 21 रुपयापर्यंत गेलेला आहे. 147 लाईक झालेला आहे. 200 लाईकपर्यंत घेऊन जाचाल अशी आशा करतो. पुढे अजून नवीन कांद्याचे काही वक्कल आहेत, बघूया नवीन कांद्याचा बाजारभाव. आता 2-3 एकदम उन्हाळी कांद्याचा लिलाव चालू आहे. दोनच लॉट आहेत पण एकदम खराब आहेत ते, म्हणजे मिक्स आहे, खारी मट्टी म्हणतात त्याला डॅमेज कांद्याला. तेवढे 2 लॉट झाल्यावर परत पुढे 2-3 लॉट हे नवीन कांद्याचे आहेत. मी पुढे जाऊन थांबतो, मग बघूया आपल्याला बाजारभाव बघता येईल. पुढे बघूया, 900 रुपयापासून सुरू आहे, 11 रुपयापर्यंत पोहोचला आहे. नवीन कांद्याचा भाव आपण बघत आहोत. शरद यांचा कमेंट आहे, शरद अमोल यांचा कमेंट आहे, जुना कांदा दाखवा. 17 रुपये नवीन चालू आहे. जातो मी 2 मिनिटांमध्ये जाईन, थोड्या वेळानं जाईन. 17.5 7.75 चालू आहे. नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. 1825 रुपये कांदा गेलेला आहे. साईज होता कांद्याला. आता त्याच्या पुढं गोल्टा आहे, बघूया काय जातोय.
12, 12, 12.5, 13, 13, 13, 13.5, 3.75, 14, 14.15, 14.5, 1450 रुपये, 1450.
1450 रुपये नवीन कांदा गोल्टी गेलेला आहे. गोल्टा होता. त्याच्या पुढचा बघूया, गोल्टा साईज आहे.
15.15,
15.25 रुपये चालू आहे. नवीन कांदा आहे 575 रुपये.
16.15, 16.5, 17.5, 1775 रुपये, 1700 रुपये, 900,
1775 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढं पत्ती निघालेला आहे, 300 रुपये जातोय. पूर्ण पत्ती निघालेला, थोडा खराब कांदा होता, 300 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
9.5, 1000 रुपये,
बरं, एकदा सर्वांनी सांगा, नवीन कांदा आपण बघितलेला आहे. अजून या लाईनमध्ये पूर्ण नवीन कांदा आहे, तर नवीन कांद्याचा लिलाव कंटिन्यू करायचा का जुन्या कांद्याचा, एकदा कमेंट करा.
700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 12, 13, 14, 14.5, 15,
दानिश यांचा कमेंट आहे जुना कांदा. ओके, एवढा लॉट बघूया.
18, 18.5, 18.5, 18.5, 18.5, 18.5, 19, 19.25, 19.5, 2000,
आकाश अशोक सचिन, ओके, नवीन कांदा 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट दिसून येत आहे, जे नवीन कांद्याला साईज आहे, तुम्हाला कांदा दाखवतोय, पुढं असाच एक लॉट आहे. जे नवीन कांद्याला साईज आहे, चांगला वाळलेला आहे, अशा कांद्याला आपल्याला 2000 रुपये, 18 रुपये असा बाजारभाव दिसून येतोय. म्हणजे बाजारभाव हे टिकून आहे. अजून आपल्याला पाहिजे तसा वाटला होता तसा बाजारभाव आपल्याला दिसून येत नाहीये. बांगलादेशच्या बातमीमुळे आपल्याला बाजारभाव हे फक्त स्थिर दिसत आहे. बघूया अजून पुढचा बाजारभाव बघूया.
21.5, 21.5, 21.5, 21.5, 21.5, 21.5,
ओके, हा जो लिहत आहेत हा लिहिलेला लॉट 21.5 रुपयेपर्यंत गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बांगलादेशची जी बातमी आहे त्याच्यामुळे आपल्याला मार्केट हा फक्त स्थिर दिसत आहे. मार्केट अजून इन्क्रीज झालेला नाही आहे, पण होऊ शकते उद्याच्या बाजारभावामध्ये, उद्याच्या मार्केटमध्ये बाजारभाव काय राहील हे आपल्याला उद्या 100% कळणार आहे. कारण काही गाड्या हे निर्यात व्हायला सुरुवात झालेल्या आहेत. नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला शुक्रवारप्रमाणे दिसत आहे. 18 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये असे फक्त टॉप क्वालिटीचा कांदा, साईज असलेला कांद्याला बाजारभाव दिसून येतोय. इकडे उन्हाळा कांद्याचा बाजारभाव चालू आहे, 1200 रुपये चालू आहे. उन्हाळी कांदा थोडा खराब होत आलेला आहे, 1200 रुपये चालू आहे.
दिनकर यांचा कमेंट आहे, बांगलादेशचे व्यापारी आले नाहीत का? दिनकर अजून नाही आहेत. 1300 रुपये चालू आहे उन्हाळी कांद्याचा भाव आपण बघतोय. कांद्याची जी क्वालिटी आहे ती खराब होत आलेली आहे. या ठिकाणी परत जुन्या कांद्याचा 1600-1700 रुपये चालू आहे. दुसरा वक्कल बघत आहोत आपण, 7.75 रुपये चालू आहे. साईज आहे कांद्याला. उन्हाळा कांद्याचा भाव बघतोय आपण. ओके, 1775 रुपये, 1775 रुपये असा बाजारभाव उन्हाळी कांद्याला बघायला भेटलेला आहे. म्हणजे एकूण एक शेतकरी मित्रांनो 2000 रुपयेपर्यंत आपल्याला उन्हाळी कांद्याचा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. जुना कांदा आणि नवीन कांदा सारखा बाजारभाव, सारखा दर आपल्याला दिसत आहे. पुढे 2 नंबर सरासरी मार्केट चालू आहे उन्हाळी कांद्याचा. इकडं 12 रुपये चालू आहे. या साईडला उन्हाळी कांदा आपण बघत आहोत, 1300 रुपये चालू आहे. उजव्या साईडला 1300 रुपये चालू आहे, इकडं 1200 रुपये चालू आहे या ठिकाणी. ओके, इकडं ओके, माझ्या मागच लाल कांदा होता, 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे हा लॉट. हा 10 वक्कलचा लॉट होता, बघू शकता तुम्ही, 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया आता या पुढचा लिलाव बघूया. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण आता बघत आहोत. ओके, 1100 रुपये चालू आहे. 227 लाईक झालेले आहेत. विनंती आहे, योग्य माहिती आणि योग्य बाजारभाव तुम्हाला मदत होत असेल, व्हिडिओ बघून जर माहितीपूर्वक व्हिडिओ वाटत असेल तर आपल्याला 300 लाईकपर्यंत घेऊन जाचाल अशी आशा करतो. आणि बांगलादेशबद्दल जी माहिती आलेली आहे, निर्यात होत आहे, फक्त आपल्याला बाजारभाव हे टिकून दिसत आहे. उद्यापासून किंवा मंगळवारपासून, बुधवारपासून जसजसं निर्यात हळूहळू वाढत जातील तसतसं आपल्याला एक अंदाज आहे बाजारभाव हा वाढण्याची शक्यता आहे. आज तरी एवढं काही इन्क्रीज दिसलेलं नाही आहे. 2500 रुपये किंवा 3000 रुपयापर्यंत असं मार्केट आपल्याला दिसलेलं नाही आहे. क्वालिटी कांदा, उन्हाळी कांदा जो आहे तो 22 रुपये 23 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्याच्या मागे मागेच 22 रुपयापर्यंत नवीन कांद्याचा सुद्धा बाजारभाव आपल्याला काही लॉट बघायला भेटलेला आहे 22 रुपयापर्यंत.
2000 रुपयापर्यंत सुद्धा नवीन कांदा आपल्याला बघायला भेटलेला आहे. गरवा कांद्याचा सुद्धा आपल्याला 18 रुपये ते 2000 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. पण हे फक्त क्वालिटीच्या कांद्याला बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. सरासरी मार्केट आपल्याला 15 रुपये ते 18 रुपयाच्या आतमध्ये मार्केट आहे. अशा प्रकारच्या डॅमेज कांदे, उन्हाळे कांदे, भरपूर डॅमेज कांदे यायला सुरुवात झालेली आहेत. इथं बघू शकतो मी काजळे आलेले कांदे आहेत, पत्ती निघालेले भरपूर कांदे आहेत. अशा प्रकारच्या कांद्याला काय बाजारभाव जाते पुढच्या 2 मिनिटांमध्ये बघूया. कदमांना यांचा लिलाव चालू आहे, बघूया. 15 रुपये चालू आहे. कदमांना यांचा लिलाव आपण बघत आहोत. उन्हाळी कांदा आहे, 15 रुपये बाजारभाव चालू आहे. 1500 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया, त्याच्या पुढचा लिलाव बघूया. ओके, 17.5 रुपये गेलेला आहे. उन्हाळी कांदा होता, 17.5 रुपये गेलेला आहे. हो नमस्कार बॉस. आलो आलो, 2 मिनिटात येतो, बंद करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला बाजारभाव सुरुवातीला मलाही वाटला सुरुवातीला की इन्क्रीज होईल, काहीतरी बाजारभाव वाढण्याची शक्यता वाटली होती, पण तसं होताना दिसलेलं नाही आहे. कारण मार्केट आपल्याला 2500 किंवा 3000 रुपयेपर्यंत असं दिसून आलेलं नाही आहे. शुक्रवारसारखा मार्केट आपल्याला दिसून आलेला आहे. 22 रुपयेपर्यंत, 23 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव दिसला होता. आज मला वाटतं फक्त मार्केट हे इतर मार्केट महाराष्ट्रातील जे अजून मोठमोठे मार्केट आहेत, कांदा मार्केट. आलो आलो.
हिरा नवीन कांद्याची आवक वाढलेली दिसते. हा नवीन कांदा मार्केटमध्ये भरपूर दिसतोय आणि नवीन कांदा शुक्रवारप्रमाणे बाजारभाव चालू आहे. 18 रुपये, 20 रुपये, 22 रुपये असा भाव दिसतोय. वाळलेला कांदा आणि साईज असेल तर त्याच्या मागोमाग 2 नंबर आणि 3 नंबरचा जो मार्केट आहे नवीन कांद्याचा तो 14 रुपये 16 रुपयेपर्यंत आहे सरासरी. तर भेटू आपण उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. व्हिडिओ शेअर करा, इतर ग्रुपमध्ये शेअर करा. दररोजचे बाजारभाव, आवक, एक नंबर मार्केट, सरासरी मार्केट मोबाईलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो. जे सध्याला नवीन आहेत, नवीन व्हिडिओ बघत असतील ते आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. जय जवान जय किसान.